शासनाच्या योजनेअंतर्गत चालणाऱ्या गुरुकुल पब्लिक स्कूलमधील शिक्षणाची सुविधा सुरू ठेवावी, तसेच स्कूलला संलग्न असलेली राजे यशवंतराव होळकर निवासी वसतिगृह योजनेला गती द्यावी या मागणीसाठी समाज कल्याण कार्यालयासमोर दिनांक 17 जूनपासून विद्यार्थ्यांसह पालकांनी आमरण उपोषण केले होते. परंतु काल रात्री जवळपास 10:30च्या दरम्यान गुरुकुल निवासी शाळेच्या पदाधिकाऱ्यासह आणि तत्पूर्वी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे यांच्यासोबत झालेल्या बैठकीतील निर्णयानुसार सदरचे उपोषण आज तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. नांदेडमधील पावडेवाडी येथील गुरुकुल पब्लिक स्कूलमध्ये ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी शासनाच्या योजनेअंतर्गत एक महत्त्वाची शैक्षणिक सुविधा होती. विद्यार्थ्यांना येथे निवासासह शिक्षणाची संपूर्ण सोय करण्यात आली होती. यासाठी शहरासह जिल्ह्यातील अनेक खाजगी शाळांना गुरुकुल स्कूल योजनेअंतर्गत विद्यार्थी देण्यात आले होते. परंतु एकाएकी ही शाळा बंद पडल्याचे कळविल्यामुळे विद्यार्थी व पालक मोठ्या अडचणीत सापडले होते. गत 3 महिन्यांपासून पाठपुरावा करूनही न्याय न मिळाल्यामुळे तसेच दिनांक 16 जून 2025 रोजीपासून शाळा उघडूनही कुठेच ॲडमिशनची व्यवस्था न करून दिल्यामुळे तसेच शैक्षणिक नुकसान होत असल्याने जवळपास 150 विद्यार्थ्यांनी आपल्या पालकासह समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. सदरचे हे उपोषण आज तात्पुरते स्थगित करण्यात आले असल्याची माहिती तसेच आमच्या मुलांना ॲडमिशन न मिळाल्यास परत 2 दिवसानंतर जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर आम्ही आमरण उपोषण करणार असल्याचे उपोषणकर्ते पालक बालासाहेब गडदे यांनी आज रोजी दुपारी 12:45 वाजताच्या दरम्यान छत्रपती चौक नांदेड येथे आपल्या प्रतिक्रियेद्वारे इशारा दिला आहे.
आम्ही काल समाज कल्याण कार्यालय नांदेड समोर उपोषण चालू केले होते. आम्ही विद्यार्थ्यासहित एक 50 ते 60 लोकांनी व विद्यार्थी 50-60 विद्यार्थ्यांसोबत आम्ही उपोषण चालू केले होते. त्या उपोषणाचा एक सोशल मीडियावर व्हिडिओ म्हणून आम्ही आज एवढंच सांगू इच्छितो की समाज कल्याणचे अधिकारी मिनगिरे साहेबांनी आम्हाला काल आश्वासन दिले व इंदिरा इन्स्टिट्यूट या शाळेच्या जे काही कर्मचारी वर्ग होता ते इथे आम्हाला रात्री 10, 10:30 वाजता भेटायसाठी आले होते. त्यांनी सांगितले की आम्ही तुमचे ॲडमिशन करून देऊ, पण जर आमचे 2 दिवसात ॲडमिशन नाही झाले तर परत आम्ही पुन्हा कलेक्टर ऑफिस नांदेड समोर उपोषण करणार आहोत, असं मी जाहीर करतो.